संत्रा पिकात कुठला बहार घेणे योग्य असते, आंब्या बहार किंवा मृग बहार? तसं बघितलं तर दोन्ही बहाराचे आपापले फायदे आहेत आणि सोबत काही तोटे पण आहेत. शेतकरी बंधू हे त्यांच्या भागातील वातावरणातील जमिनीचा पोत, उन्हाळ्यात सिंचनाची सोय इत्यादी गोष्टीचा विचार करून आंबिया बहार घ्यायचा की मृग बहार घ्यायचा हे ठरवतात. बऱ्याचदा परिस्थिती अगदी आपण ठरवतो त्याच्या उलट निर्माण होते. जसे आंब्या बहार नियोजन करताना कधी कधी आंब्या बहाराची फुटच होत नाही आणि मृग बहार घ्यायचा नसूनही आणि कुठलंही नियोजन न करता म्हणजे बागेला ताण न देताही मृग बहाराची झाडावर फूट येते. याच्या उलट पण होते. झाडांवर आधीच मृग बहाराची फळे असताना जानेवारी फेब्रुवारीमध्ये आंब्या बहाराची फूट येते. बऱ्याचदा ही फुले शेतकरी बंधूंना गाळावी लागते. आंब्या बहाराचा विचार केला तर आंब्या बहार म्हणजे नैसर्गिकरित्या येणारा बहार. थोडं योग्य नियोजन केलं तर आंब्या बहार हमखास फुटतोच. कधी कधी अपवादात्मक परिस्थिती निर्माण होते. जसे यावर्षी म्हणजे साल 2025 डिसेंबर 2024च्या शेवटच्या काही दिवसात ढगाळ वातावरण निर्माण झालं होतं. ज्या शेतकरी बंधूंनी 1 जानेवारी ते 10 जानेवारी दरम्यान ताण सोडायला सुरुवात केली त्यातील काही बागेमध्ये सुरुवातीला नवती फार मोठ्या प्रमाणात निघाली व फूट कमजोर किंवा विरळ होती. अशा अपवादात्मक परिस्थिती अधूनमधून निर्माण होतच असते, पण आंब्या बहार हमखास घेता येतो. शिवाय झाडांवर फळे मृग बहाराच्या तुलनेत विरळ असतात, त्यामुळे झाडांवर लोड कमी असतो. शिवाय आंब्या बहाराची झाडे हिवाळ्यात तानावर सोडल्याने मृग बहाराच्या तुलनेत झाडे कमी खराब होतात व बागेचे आयुष्य वाढते. ही झाली आंब्या बहाराची जमेची बाजू. पण आंब्या बहाराची डावी बाजू म्हणजे आंब्या बहार घेताना जमीन जास्त भारी असल्यास झाडे ताण घेत नाही, त्यामुळं योग्य फूट होत नाही. आंब्या बहाराची फळे अत्यंत विषम परिस्थितीतून जातात. जसे फूट होते जानेवारी फेब्रुवारी म्हणजे हिवाळ्याच्या शेवटी शेवटी. त्यानंतर प्रचंड तापणारा उन्हाळा. उन्हाळ्यात बागेचे सिंचन योग्य पद्धतीने करावे लागते. त्यानंतर येतो तो पावसाळा आणि पाऊस सुरू झाला की आंब्या बहाराच्या फळांचा खरा संघर्ष सुरू होतो. पाऊस पडल्या पडल्या फळे तडकायला लागतात. त्यानंतर संपूर्ण पावसाळाभर विविध कारणांनी फळांची गळ सुरू होते. कधी कधी ही फळगळ खूप मोठे नुकसान करून जाते. फळगळ होऊ नये म्हणून फवारणीच्या खर्चात अतोनात वाढ होते. त्यानंतर येतो तो हिवाळा. या हिवाळ्याच्या सुरुवातीला फळांची तोड करणे आवश्यक असते. पण गेली 8-10 वर्षापासून जर बघितलं तर आंब्या बहाराला साधारणतः 20,000 ते 25,000 प्रति टनाच्या वरती मार्केट रेट नसतो. तुलनेत मृग बहाराचे फळ उन्हाळ्याच्या सुरुवातीला तुटत असल्याने फळांची डिमांड जास्त असल्याने मृग बहाराच्या फळांना आंब्या बहारापेक्षा जवळजवळ दुप्पट रेट मिळतो आणि सध्या तरी मृग बहाराची हीच सगळ्यात जमेची बाजू आहे. बऱ्याच शेतकरी बंधूंकडे उन्हाळ्यात पुरेसा पाणीसाठा म्हणजे पुरेशी सिंचनाची सोय नसल्यामुळे मृग बहाराची निवड करतात. आता बघूयात मृग बहाराची जमेची बाजू आणि डावी बाजू. मृग बहाराची सर्वात जमेची बाजू म्हणजे आधी बोलल्याप्रमाणे गेल्या 8 ते 10 वर्षात मृग बहाराला मिळणारा दर 30,000 रुपये प्रति टनापासून तर 55,000 रुपये टनापर्यंत मृग बहाराला सध्या दर मिळतोय.
याच मृग बहारामुळं बऱ्याच शेतकऱ्यांचे दिवस पालटले. त्यानंतर दुसरी जमेची बाजू म्हणजे 8-10 वर्षांआधी फेब्रुवारीच्या शेवटी शेवटी आपल्याकडे हमखास गारपीट व्हायची आणि त्यात मृग बहाराच्या फळांचे अतोनात नुकसान व्हायचे. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाच्या लहरीपणामुळं हिसकावला जायचा. पण सध्याच्या काळात हे नैसर्गिक संकट येत नाही, त्याबद्दल निसर्गाचे आभार मानावेच लागेल. आंब्या बहारातून 3 वर्षातून जेवढे नेट प्रॉफिट मिळेल तेवढे उत्पन्न सध्या मृग बहाराचा एकच हंगाम देऊन जातोय. त्यानंतर मृग बहाराची फूट आंब्या बहारापेक्षा दाट असते. तसेच झाडांवरचा फळांचा लोड आंब्या बहारापेक्षा दीडपट असतो, म्हणजेच फळांची संख्या आंब्या बहारापेक्षा जास्त असते. शिवाय संत्र्याच्या फळांना हिवाळा जास्त पोषक असतो आणि मृग बहाराच्या फळांना फळांच्या डेव्हलपमेंटसाठी लागणारा जास्तीत जास्त काळ हा हिवाळ्यातल्या काळातला मिळतो. मृग बहाराची फळेसुद्धा आंब्या बहारापेक्षा चांगल्या क्वालिटीची असते. त्यामुळं मृग बहाराची फळे आंब्या बहारापेक्षा चांगल्या क्वालिटीची असते. त्यामुळं मृग बहाराच्या फळांना तुलनेत मागणी जास्त असते. शिवाय आंब्या बहाराची पावसाळ्यात ज्याप्रमाणे गळ होते तेवढी फळगळ मृग बहारात होत नाही. त्यामुळं मृग बहारावर फवारणीचा खर्च कमी येतो. आता बघूयात मृग बहाराचे तोटे. मृग बहार घेताना मृग नक्षत्राचा पाऊस अपुरा जर पडला तर मृग बहार नीट फुटत नाही. शिवाय मृग बहाराची झाडे उन्हाळ्यात तानावर सोडल्या जातात. यात जर तानाचा काळ वाढला तर झाडे खराब होतात. झाडांवर डिंक्या रोगाचा तसेच डायबॅकचा प्रादुर्भाव वाढतो. त्यामुळे बागेचे आयुष्य कमी होते. आंब्या बहार संपूर्ण नियोजन कसे करावे व मृग बहार संपूर्ण नियोजन कसे करावे यावर मी आधीच व्हिडिओ बनवलेले आहेत. तुम्ही जर हे व्हिडिओ बघितले नसतील तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या दोन्ही व्हिडिओची लिंक दिलेली आहे. हे दोन्ही व्हिडिओ नक्की बघा. शेतकरी बंधूंनो, माझं असं वैयक्तिक मत आहे की ज्या शेतकरी बंधूंकडे बऱ्यापैकी मोठी बाग आहे, जसे जर तुमच्याकडे 2000 झाडे असतील आणि तुम्ही आंब्या बहार घेत असाल तर तुम्ही कमीत कमी 500 झाडांवर तरी मृग बहार घ्यावा, कारण सध्याचे मार्केट रेट बघता असे करणं कधी फायद्याचे ठरेल. फक्त मृग बहार घेताना मृग बहाराचे तोटे लक्षात घेता काही गोष्टी कटाक्षाने जर पाळल्या, काही उपाययोजना केल्या तर त्यातून 100% मार्ग काढता येईल. मृग बहारात झाडांवर झाडांच्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त फळं असतात. त्यासाठी झाडांच्या फांद्या तुटू नये म्हणून झाडाला बांबूची बेगणी बांधावी, म्हणजेच बांबूची चौकट बांधावी, म्हणजे झाडाला सपोर्ट मिळेल. मृग बहाराची तोड फेब्रुवारी जास्तीत जास्त मार्चपर्यंत होते, म्हणजे मृग नक्षत्रापर्यंत मोठा काळ हा कडक उन्हाळ्याचा असतो. त्यामुळे फळे तोडल्यानंतर लगेच बाग तानावर सोडू नये. बागेवर आधीचा लोड जास्त असल्यामुळं पुढील बहार चांगला यावा यासाठी झाडांमध्ये स्टोरेज वाढवणे गरजेचे असते. झाडामध्ये योग्य प्रकारे जर साखर साठवली गेली तरच पुढील बहार योग्य प्रकारे येतो. मृग बहारासाठी तसेही जास्त दिवस ताण द्यायची गरज नसते. हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या जमिनीमध्ये 15 दिवसांच्या ताणात सुद्धा बहार घेता येतो, कारण मे महिन्याचं तापमान अत्यंत कडक असते. त्यामुळं शक्यतोवर एप्रिलच्या शेवटपर्यंत बाग ताणावर सोडू नये. खूपच भारी जमीन असेल तर मृग बहारासाठी 1.5 महिन्याचा ताण भरपूर होतो. मृग बहाराचे चालू हंगामातील फळतोड झाल्यानंतर बागेवर सर्वात आधी फवारणी घ्यावी. फवारणीसाठी कॉपर ऑक्झिक्लोराईड 2 ग्राम प्रति लिटर, थायमिथॅक्झाम 1 ग्राम प्रति लिटर, सोबत 12-61-0 5 ग्राम प्रति लिटर व सूक्ष्म अन्नद्रव्याची फवारणी घ्यावी. झाडांमध्ये योग्य प्रमाणात साखर साठवल्या जावी यासाठी 150 ते 200 ग्राम अमोनियम सल्फेट, 2 ते 2.5 किलो सिंगल सुपर फॉस्फेट किंवा 1.5 किलो DAP, 500 ग्राम MOP किंवा SOP प्रति झाड द्यावे. सोबत 200 ग्राम झिंक सल्फेट द्यावे. झिंक सल्फेट देताना ते DAP किंवा सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये मिसळू नये. झिंक सल्फेट झाडाच्या एका बाजूला टाकावे, कारण फॉस्फरसयुक्त खताचे झिंकयुक्त खतासोबत रासायनिक अभिक्रिया होऊन पाण्यात न विरघळणारे कंपाऊंड्स तयार होतात. ड्रीप इरिगेशनची सोय असल्यास तुम्ही स्टोरेज वाढवण्यासाठी ड्रीपमधून टप्प्याटप्प्यामध्ये खते सोडता येतात. ड्रीपमधून खते द्यायची असल्यास स्फुरदयुक्त खत म्हणून 12-61-0 या विद्राव्य खताची निवड करावी. DAP किंवा सिंगल सुपर फॉस्फेट ऐवजी हे खत तुम्हाला देता येईल. बाकी ammonium sulphate, urea, MOP, SOP ही खते पाण्यात संपूर्णपणे विद्राव्य असतात. बागेत 50 किलो शेणखत तसेच 7 ते 8 किलो निंबोळी पेंड प्रति झाड द्यावे. डोस टाकून झाल्यावर एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत नियमित पाणी द्यावे. त्यानंतर 10 मे नंतर बाग तणावर सोडायला हरकत नाही. आंब्या बहारापेक्षा मृग बहारात ही एवढीच एक गोष्ट जास्तीची करायची आहे. मृग बहाराची बाग तणावर सोडायच्या आधी फक्त एवढे नियोजन केले तर शेतकरी बंधूंनो, ना तुमची झाडं खराब होणार, ना बागेचे आयुष्य कमी होणार, ना बहार फेल होणार. मृग नक्षत्राचा पाऊस जर कमी आला तर बाग व्यवस्थित फुटत नाही. जर मृग बहारात सुरुवातीचा पाऊस कमी आला आणि बागेचा ताण सुटला तर बागेला स्प्रिंकलरने ओलीत करावे. स्प्रिंकलरने ओलीत केल्यास बागेतील आर्द्रता टिकून राहते व बाग व्यवस्थित फुटण्यास मदत होते. माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा व माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करायला विसरू नका. मी योगेश कामथे तात्पुरता निरोप घेतो. भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये आणखी नवीन माहितीसह. धन्यवाद.